नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. वाहनधारकांनी H S R P number plate बसविणे बंधनकारक. भवानी मोटर्स, खंडाई रोड, Digras यांच्याशी संपर्क साधण्याचे आवाहन. दुचाकी, तीन चाकी व चार चाकी वाहनधारकांनी हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट लावणे महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळ यांनी बंधनकारक केले आहे. ज्यांच्याकडे एक एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वीची दुचाकी, तीन चाकी व चार चाकी वाहने आहेत, अशा वाहनधारकांनी H S R P number plate बसविणे बंधनकारक आहे. H S R P number plate तीस जून दोन हजार पंचवीस पर्यंत वाहनधारकांनी बसवणे आवश्यक आहे. त्यानंतर मात्र वाहनधारकांनी H S R P number plate न बसवल्यास दहा हजाराचा दंड होणार आहे. H S R P number plate हवी असल्यास Digras येथील भवानी मोटर्स, खंडाई रोड, छत्रपती शिवाजी महाराज चौक यांच्याशी मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव साठ चाळीस चौऱ्याहत्तर झिरो एक, अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याऐंशी बारा त्र्याऐंशी सत्तावीस या नंबरवर संपर्क साधण्याचे आवाहन केले आहे. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.